आता त्यांना एवढंच सांगतोय आपण की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला देश विकसित करायचा आहे आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वाला दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे, हे त्यांना आवर्जून आपल्याला बिंबवायचं, सांगायचं.
दादा, देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातील पंचवीस लोकसभा मतदारसंघावर विशेष लक्ष दिले. त्यात धाराशिव हा एक जिल्हा लोकसभा मतदारसंघ आहे.
बरं, असं कोणी सांगितलं तुम्हाला?
बातमीवर ऐकलं, वाचलं.
बरं, ठीक आहे.
हा, तो तो लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळणार धाराशिवचा.
बरं बरं, हे प्रश्न काय आहे?
प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस यांनी पंचवीस मतदारसंघावर विशेष लक्ष दिले लोकसभेच्या, त्यात धाराशिव हा एक आहे.
असं काही नाही आहे. देवेंद्रजीने अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मतदार जे मतदारसंघ आहेत
नाही, विशेष लक्ष पंचवीस.
ते अठ्ठेचाळीसवरती विशेष लक्ष आहे त्यांचं आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा अठ्ठेचाळीसवरती त्यांचं विशेष लक्ष असल्यामुळे मी आज इथे आहे. कळालं का तुम्हाला?
काय दादा, काही झालं तर राणादादाच खासदार आहे, उमेदवार असेल अशी चर्चा आहे आणि राणादादाची अपेक्षा आहे.
मी त्याच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही. मी काय बोलणार त्याबद्दल?
दादा, ही जी निवडणूक आहे ती मोदीजींच्याच चेहऱ्या चेहरा समोर ठेवून लढवली जाते लोकसभेची. म्हणजे जो स्थानिक उमेदवार जो दिला जाणार आहे, म्हणजे तो असं नाही आहे का की तो लायबल असला पाहिजे, म्हणजे तो कसाही असला तरी त्यांच्या चेहऱ्यावरती तो निवडणूक.
नाही, ऐ- ऐका ना, आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये जर आपण इतिहासाकडे थोडं वळून बघितलं तर जो मतदार आहे तो अतिशय काय म्हणतात त्याला सक्षम आहे निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये. इंदिरा गांधीजींच्या बाबतीमध्ये घेतलेला निर्णय, इतरांना निवडून दिलेला निर्णय आणि मग परत इंदिराजींना निवडून निवडून देण्याचा निर्णय हा याच लोकशाहीमध्ये आपल्या मतदारांनी घेतलेला आहे. त्या मतदारांना सगळं कळतं. मोदी साहेबांचं महत्त्व निर्विवाद आहे. देशाला पुढे नेण्यासाठी त्यांची गरज निर्विवाद आहे आणि त्यांच्या माध्यमातून जे उमेदवार दिले जातील ते देखील योग्यच दिले जातील, त्याबद्दल चिंता नको.
मिलिंद पाटील यांचं नाव फायनल होत आलं असं आम्ही ऐकलंय, खरं आहे का?
आ, काय म्हटलं?
लोकसभा निवडणुकीसाठी मिलिंद पाटील यांचं नाव फायनल होत आलंय, नेमकं काय अपडेट?
हां, बरं, तुम्हाला जास्त माहिती आहे आमच्यापेक्षा. मला वाटतं आपण आता थांबवायला हरकत नाही. वेगळा विषय घेतो. उद्या आपल्याला घाटणे बॅरेजकडे जायचं आहे, कल्पना ना?
नाही सर, आमच्या.
बरं, ठीक आहे. उद्या सकाळी आपल्याला विनंती आहे, साधारण पावणे दहापर्यंत आपण इथे यावं. जलसंपदा विभागाचे जे अधिकारी आहेत ते आपल्याला इथे एक छोटं प्रेझेंटेशन पाच मिनिटाचं देतील आणि त्याच्यानंतर इथे काही वाहनाची सोय केली जाईल. आपण जाऊन घाटणे बॅरेजकडे जाणार आहोत. घाटणे बॅरेज म्हणजे जिथनं पाणी पश्चिम महाराष्ट्रातलं आपण उचलणार आहोत. सोलापूरला आहे ते, वैरागवरनं थोडं पुढे जायचं आपल्याला. तर तिथे जे काही काम आता चालू आहे हे आपण थोडं समजून घ्यावं. किती मोठं काम आहे, किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला प्रत्यक्ष बघता यावं, या अनुषंगाने ते नियोजन आहे.
मी सांगितलं कळालं ना? घाटणे बॅरेज जिथनं लिफ्ट करणार आहे पाणी आपण आणि लिफ्ट करून तुळजापूरला आणणार आहे, ते कामं जे आहेत ते आपल्याला दाखवण्याचं उद्या नियोजन केलं आहे. आपण आवर्जून यावं ही माझी विनंती आहे.